विदर्भाची आजीबाई.
एवढ्या दिवसाचा तू माझ्या घरी येतो आणि याले ओळखत नाही म्हणता.
कोणती जाव आहे हो?
मोठ्या बाईचं होय ना.
अच्छा अच्छा अच्छा, मोठ्या बाईचं होय का?
हो, नातू होय मोठ्या बाईचं पोरग.
अच्छा अच्छा, कोणती जाव आहे हो? कोणती जाव आहे?
कुंतीचा कर्ण होय.
कोणत्या बाईचं होय म्हणलं?
हा रामटेवाल्या बाईचा होय मोठ्या.
अच्छा अच्छा अच्छा.
आता माझपाशी शिकते.
हा.
तर मी म्हणलं बापू कसंही करून मॅट्रिक शिकून घे, तुला फॅक्टरी खोलून देतो.
हा. अच्छा.
आता लहान आहे का मला सांग.
नाही ना.
त्या दिवशी असाच का नाही शिळा भात खाऊन गेला.
हा.
शिळ खाणं चांगलं आहे का बा तुम्ही सांग.
नाही नाही नाही.
शिळा भात खाऊन गेला आणि एकदम त्याला उलटी हागवण.
उलटी आगण कशी हो?
कसं बाहेर आहे ना?
हो ना, एवढा मोठा माणूस.
अरे उलटी हागवण म्हणजे उलट्यानं हागवण.
अच्छा अच्छा.
अशी हागवण लागली बाई याले, सडकीनं जाय का नाही तरी भार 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 भार. तिथून वापस गेले ना तरी पर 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 पर.
हा.
हा ज्या सडकीनं जाय ना त्या सडकीनं ट्रक नाही चालली.
हा.
दोन ट्रक उलटले.
अच्छा.
एवढी चिकट हागवण राहते ते.
पाहिली तू ना?
आखरी मग म्या म्हणलं अशी हागवण वाढन तर पोट्ट गळून जाईल.
हो.
तर एका बाईनं मला दवाई सांगितली.
कोणती?
म्हणे मी त्या बाईले म्हणलो, चांगली शिकलेली बाई होती.
का? अच्छा.
मी म्हणलं काजी हे उलटी हागवण कशी थांबते सांगा, काय न होते तर सांगा.
हा. हा.
ते बाई काय म्हणे, गढूळ पाणी पेल्यानं, काही खराब खाण्यात आल्यानं हे अशी उलटी हागवण होत.
हा. हा.
तर मी आम्हाला शिदी नाही होत काजी म्हणलं.
हा.
नाही म्हणे, उलट्या हागवणीले उपाय आहे म्हणे.
हा.
त्या बाईनं मला औषधी सांगितली.
कोणती?
म्हणे पोतभर मीठ घ्या.
पोतभर नसन हो, चिमटभर असन.
हो, तू जास्त शानपणा करून राहिला.
काहून?
पोतभर मीठ घ्या म्हणे आणि चिमूटभर साखर घ्या म्हणे.
हा. चिमटभर. हा.
त्याचं सरबत करा म्हणे, चम्मच चम्मच याला दिवसभर पाजा म्हणे.
हा.
तर मी म्हणलं मा चम्मच चम्मच पाजत राहील तर दिवस खराब होऊन जाईल.
हा.
तर मी आम्हाला एक खटक्या पाजून देतो. तर मी ना काय केलं, माय गंजा गंजानं पाजलं.
ठीक आहे. गंजा गंजा ना.
हो, गंजानं पाजलं तर अजून धार वाढली बा.
अरे वा.
अजून धार वाढली.
हा.
मग मार फाटेपर्यंत पडे.
अरे बापरे.
म्या म्हणलं गड्या हा गुण चांगली नाही, मोठ्या मोठ्या लेस तर म्हटलं बसवून देते.
हा. हा.
तर मग म्या डोकं लावलं.
कोणतं?
डोकं लावलं होतं माया मांग.
मी आता
माया मांग डोकं लावलं होतं.
जास्त शानपणा काय अंगात आणून राहिला.
तूच तर म्हणते डोकं लावलं होतं म्हणून.
हा?
तूच तर म्हणते.
मग मी बोलली म्हणजे मग तर मोठा घोसाळा येते ना.
मग मी मा तोंडाला ओरडते, आपण काही म्हणायला जाऊ ना तर एकदम तोंडाला ओरडते बाई.
रडू नको ना, तोंडानं सांग ना बापा.
रडू नको, तोंडानं सांग.
नाही तर कुठून बोलून राहील. तर त्या दिवशी मी लाल कपडा घेऊन आले.
कायले?
कसा बाहेर आहे रे?
हो ना.
अरे लाल कपड्यानं लई पावर आहे लाल कपड्यात.
कशी?
का लाल कपडा जर हलवला तर रेल्वे गाडी थांबते का नाही एका जागी?
हा. हो.
तो लाल कपडा याले बांधून दिला तर का परसा का नाही थांबून तो?
अच्छा अच्छा.
आज 2 महिने झाला गेलाच नाही.
अच्छा अच्छा.
सांग मी म्हणलं आता मापाशी आहे तर याचा सांबार मीच करून राहील.
हा. अच्छा अच्छा. असं सांभाळ सांभाळ म्हण.
सांबार. सांबार म्हण.
दातकडे काले काढून राहिला, सांबार मीच करून राहिली.
सांबार म्हणाली ना तू.
हा.
आता मी म्हणलं माय आपण शिकलो नाही तर याला शिक्षण करून दे.
बरोबर आहे.
त्या दिवशी मला म्हणे आई, आई म्हणे मला म्हणे फुल पॅन्ट शिवून दे म्हणे.
हा.
पांढरा फुल पॅन्ट पांढरा शर्टच आवडतो याने.
अच्छा.
ते टीव्हीत नाही निघाले का खेळ
हा, क्रिकेट क्रिकेट क्रिकेट.
करते
क्रिकेट नाही, क्रिकेट.
क्रिकेट.
हा.
पांढरा फुल पॅन्ट पांढरा शर्ट शिवून दे म्हणे.
हा.
आता फुल पॅन्ट कमी महाग आहे का?
खूपच.
4-4 3-3 रुपयाचा एक एक फुल पॅन्ट आहे.
400 रुपयाचा म्हणणं मग.
हो, 400 रुपयाचा फुल पॅन्ट. तो पांढरा फुल पॅन्ट शिवून द्यायला याले तो फुल पॅन्ट कुठं नाही फाटत, तो सामोरून जास्त फाडून आणतो.
हा. हा. अच्छा.
मी म्हणलं का रे सामोरूनच काऊन फाडते रे म्हणलं, तर म्हणे चेंडू घासा लागते.
अच्छा.
तर मी म्हणलं तू असा सामोरून फाडत जाशील तर किती महागात पडन म्हणलं.
हा. हा.
उद्यापासून म्हणलं चेंडू मागं घासत जा म्हणलं.
अच्छा.
बरोबर आहे का तू सांग?
नाही ना.
मी स्वयं म्हणून संध्या याची काळजी घेतो पण ऐकतच नाही.
नाही नाही, बरोबर. तू ना सांग, तू ना सांग.
किती किती लक्ष द्या भाऊ, तू सांगा. आज लोकांचं लेकरू आहे, कमी जास्त काही झालं म्हणजे कोणाला तोंड दाखवा?
हो बरोबर. हो बरोबर आहे.
तू आपला हो बटून बुडाला.
डोळ्याने पुसत चष्मा पुसते.
एक तर डोळ्याने दिसत नाही.
अच्छा.
मला डॉक्टरनं सांगितलं म्हणे तू या डोळ्यात म्हणे मोठा बिंदू पडला म्हणे,
हा.
मोठा बिंदू नाही, मोती बिंदू.
मोतीबिंदू पण.
मोती बिंदू.
हा.
तर मी दवाखान्यात गेली होती डॉक्टराच्या.
हो.
तो डॉक्टरही असा चालू होता, मा तोंड टाकलं मशिनीत,
हो. कसा? मशीनीत नाही, मशीन मध्ये.
मशिनीत तोंड टाकलं, समोर असा बोर्ड लिहिला होता.
हा. हा.
त्या मशिनीत तोंड टाकलं तर बोर्डावर मला वाचायला लागले.
हा.
म्हणे आजीबाई समोर का लिहिलं तर वाचा म्हणे.
हा.
त्यानं पहिला काच लावला, मी म्हणलं नाही दिसत जी म्हणलं.
हा. हा.
पुन्हा दुसरा काच लावला, मी अशी पाहतच जाऊ, मला नाही दिसलं.
हा.
तो राहिला राहिला डॉक्टर एकदम आवाज सनकला.
कसा?
म्हणे आजीबाई पूर्ण काच खतम झाले म्हणे, तुम्हाला वाचता कसं येत नाही म्हणे.
हा. हा.
म्या म्हणलं कसं वाचता येईन म्हणलं, मी कधी शाळेतच नाही गेली म्हणलं. मग कसं वाचता येईन म्हणलं मला म्हणलं सांग.
हा. हा.
म्हणून काय नाही शाळा शिकणे मोठं.
बरोबर.
विचारा मा तोंडावर खा प्याले चांगलं घालतो.
हा. बरोबर आहे ना, नातू आहे ना.
आज मा बुडा जिवंत होता ना, मा बुडा मरून वर गेला.
हो. हा.
मा बुडाच्या टायमाला मी चटणी भाकर खाऊन राहिली.
चटणी भाकर म्हणना व.
तू तर जास्त शानपणा करतो. चटणी भाकर खाऊन दिवस काढले.
हा.
याला चांगलं खाऊ घालतो, त्या दिवशी वरणात मीठच नाही टाकलं तर गरम गरम ताट माया उरावर फेकून मारलं.
हा. अरे अरे अरे.
असंही करायला लागते, माय बापा संग बदला घ्यायला लागते. हसून नाही मुद्दाड भोकाचं पण काय मा बुडा मरून जीव झाला भाऊ, पण मला का नाही अजून त्याची गोष्टी आठवत
हो. हो. अरे तुला सांग, तुला सांग.
नाही तर कुठून बोलून राहिली.
तुला.
जेवण गिवण झालं.
हा.
हा हा काय म्हणते, चाल मा म्हणते तुला सिनेमा दाखवतो.
Cinema cinema सिनेमा.
हा? सिनेमा.
हा.
मी जिवंत होती ना तर देवा धर्माचे सिनेमे पाहू, पण आजकालचे सिनेमे मला नाही आवडत.
हो बरोबर. हो.
तो राधा कृष्णाचा हा?
लव्ह स्टोरी. Love story.
याले माहित आहे देवा धर्माचे ना, असे सिनेमे पाहायला गेले.
हा. हा.
तर आम्ही दोघही जण गेलो तिथं.
गेले.
तर मी बसली वरच्या कणकी मध्ये.
बाल्कनीत म्हण ना. बाल्कनीत, बाल्कनीत.
वरच्या खोली बाल्कनी, आणि हा होता खालत.
हा. हा. हा.
आता मला काय माहित शहरातले सिनेमेवाले एवढे सरकले राहतात म्हणून.
कसे?
बाई त्या सिनेमेवाल्यानं मला अंदर येऊ दिलं आणि भक्कन दरवाजे दिले बंद, लाईट दिले बंद, एकदम अंधार गुडूप.
हा. हा.
हो.
तर मी म्हणलं यानं अंधार केला बापा म्हणलं, याच्या मनात कार पिवर आलं बापा म्हणलं.
हो.
आता मी म्हणलं नातू आहे मा, आता एक महिना झाला त्याचं लग्न झालं.
अच्छा, नातू आहे ना. अच्छा.
हो. बायको काही नाही, बायको तिकडे आहे नाही बायको.
हो.
त्या दिवशी आले दोघही जण घरी.
अच्छा.
बापा घरी आले, तुला काय सांगू, त्या दिवशी याचा सासरा न सासू दरवाज्यात उभे.
हो. हो.
मी म्हणलं का जी कालच लग्न करून आले ना आज कसे काय आले म्हणलं.
हो.
तर सासरा काय म्हणते, आम्ही देवापाशी नवस केला होता म्हणजे, तर जोपर्यंत आम्ही पहिला नातू पाहणार नाही तोपर्यंत याची खोली सोडणार.
हो. हा.
सांगा आता 10 बाय 10ची खोली नाही, दोघंही राहिल्यावर नातू केव्हा दाखवून घे.
हो बरोबर.
असे बेसरम लोक आहेत बापा. हा सुंदर दातकड काढून राहिला, पण लहान आहे का.
नाही ना, नाही.
त्या दिवशी मग असं झालं. तर मी गेले सिनेमा पाहिले, तर त्या सिनेम्या का मस्त एक बुडा दिसला मला.
बरोबर. हो. अच्छा.
बुड्याची आठवण आली तुला.
बापा मला अजूनही लाज वाटते.
अच्छा.
बुडा दिसला तर एकदम मला आठवणच आली माईची, माडव्यातच पाणी आलं.
कशी? हा.
म्या म्हणलं बाप्पा माईचा बुडा पडद्यामध्ये कसा घुसला बापा.
बाप्पा.
हा का म्हणे आपला बुडा वर गेला म्हणे, त्याचं गाणं कायले म्हणते म्हणे.
हा. हो.
पण अजूनही आठवण येते बाबा नाही का.
बरोबर येते आठवण. हो.
म्हणून सगळ्यांनी या पोरासाठी मठात जीव झुरते.
हो.
मला म्हटलं बापा शिकून घे आले.
हो.
चाल बापू चालतं.
चला.
चाल.